नमस्कार, मी वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ पट्टणकोडोली यांच्या वतीनं वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण गुडघेदुखी या विषयाबद्दल बोलणार आहोत. गुडघेदुखी ही मानवी जीवनामध्ये फार मोठ्या प्रमाणात पसरलेली एक शारीरिक व्याधी आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं, सर्वसामान्य माणसापासून, शेतकरी वर्गापासून ते उच्चभ्रू लोकांपर्यंत सर्वांना सतावणारा मेजर प्रॉब्लेम म्हणजे महत्त्वाचा त्रास म्हणलं तर गुडघेदुखी आहे. आता गुडघेदुखीला उपचार करत असताना गुडघेदुखी ही सर्वसामान्य माणसाला पण त्रास करते आणि उच्चभ्रू लोकांना पण त्रास करते. याचा अर्थ गुडघेदुखी सर्वांना होते, म्हणजे ती कष्टानं कामानंच गुडघेदुखी होते हा गैरसमज लोकांच्या डोक्यातला काढून टाकायला हवा. आता गुडघेदुखी होत असताना गुडघेदुखी ही सांधेदुखी आणि गुडघेदुखी. आता सांधे दुखतात याचा अर्थ शरीरातले सगळे सांधे दुखतात आणि गुडघे दुखतात याचा अर्थ गुडघ्याच्या वाट्या दुखतात. आता गुडघ्याच्या वाट्या दुखणं याचा अर्थ काय आहे की दोन्ही सांध्यांच्या मधलं वंगण कमी होणं. आता वंगण याचा अर्थ काय लक्षात घ्या, गाडीच्या कण्याला कसं आपण वंगण घालतो, सर्वसामान्य लोकांना समजेल अशा भाषेत सांगायचं झालं तर गाडीच्या कण्याला वंगण घालण्याचा एक प्रकार असतो, देशी प्रकार, आणि त्या वंगण घातल्यामुळं गाडीचं चाक कसं सुलभपणे फिरतंस, अगदी इझिली फिरतं, म्हणजे सोप्या भाषेत सांगितलं तर अगदी गार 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 ते फिरतं. अशा पद्धतीनं आपल्या सांध्यामध्ये गुडघ्यामध्ये दोन्ही वाट्यांच्या मध्ये कुर्च्या नावाचा चिकट द्रव असतो. आता तो चिकट द्रव कमी झाला की म्हणजे हाडांचं घर्षण चालू होतं, दोन्ही गाद्यांचं म्हणजे दोन्ही सांध्यांचं घर्षण, वाट्यांचं घर्षण चालू होतं आणि ते घर्षण झाल्यानंतर आपला तिथला परिसर म्हणजे तो भाग तो तापला जातो, तिथं टेम्परेचर वाढतं आणि ते वाढल्यानंतर तो भाग ठिसूळ बनतो किंवा ते सांधे दुखायला चालू होतात आणि मग त्या ठिकाणी हळूहळू पेन्स तयार होतात, कळा तयार होतात, वेदना तयार होतात आणि तिथून पुढं तो भाग सुजल्यासारखा होतो आणि मग नंतर रुग्णाला जाणीव होत जाते की आपले गुडघे दुखतायत. मग नंतर हा प्रकार सदोदित पुढे वाढत जातो, हळूहळू हळू इतका वाढतो की रुग्णाला चालताही येत नाही, उठताही येत नाही आणि बसताही येत नाही आणि उठत असताना सुद्धा कुठला तरी आधार घ्यावा लागतो किंवा बसताना सुद्धा, अलकट पालकट घालताना सुद्धा त्या माणसाला आधार घ्यावा लागतो. आता अशाच माणसाचे गुडघे हळूहळू खुर्चीवर बसल्यावर सुद्धा हळूहळू सुजायला चालू होतात. आता ह्याचं कारण काय मेन महत्वाचं, तर ह्याच्या मागं अनेक कारणं आहेत. म्हणजे आपण डोक्यातला गैरसमज पहिला हा काढून टाकला पाहिजे की बघा, लोकांना काय वाटतं, भरपूर काम करणारा माणूस आहे, अति कष्ट करणारा माणूस म्हणजे त्याचं गुडघे दुखतात. आता अति कष्ट केल्यावर गुडघे दुखतात हा एक पहिला गैरसमज लोकांच्या डोक्यात फार मोठा आहे, लक्षात घ्या. तर तसं अजिबात नसतं. आपल्या शरीरात वात, पित्त आणि कफ हे त्रिदोष म्हणजे हे तीन दोष असतात आणि ह्या तीन दोषामध्ये वाताचा परिणाम जर जास्त वाढला तर जास्त सांधेदुखी किंवा गुडघेदुखी वाढते. आता वाताचा परिणाम जास्त वाढल्यानंतर गुडघेदुखी वाढते, पण माणूस काय म्हणतो, कामानं गुडघे दुखतात. तर हे जे वंगण आहे, हे जे कुर्चा असतो, दोन्ही सांध्यांच्या मधला जो कुर्चा आहे, हे तयार करण्याचं काम जे आहे हे अगदी ऊर्जित अवस्थेमध्ये होत असतं. आता ज्या कालावधीमध्ये ती ऊर्जित अवस्था असते तो कालावधी तो वंगण किंवा ते कुर्चा तयार झालेला असतो. पण उतारत्या वयामध्ये हा कुर्चा तयार होणं एवढं सहजासहजी शक्य नसतं. आता सहजासहजी शक्य नसतं म्हणजे काय, नैसर्गिकरित्या ते तयार होत नाही पुढच्या कालावधीमध्ये. मग त्याला त्याचा आहार विहार, त्या रुग्णाचा आहार विहार आणि दुसरी गोष्ट त्याचं लिव्हिंग स्टाईल वगैरे या बाकीच्या गोष्टी पण कारणीभूत असतात. जर त्या पद्धतीनं त्या माणसाची जीवनशैली असेल आणि त्या पद्धतीनं जर त्याचा आहार विहार असेल तर त्या सुद्धा गोष्टी नैसर्गिकरित्या तयार होऊ शकतात. आणि हे अनेको लोक आज वयाच्या 50 नंतर सुद्धा सदृढ का आहेत लक्षात घ्या, तर त्यांचे गुडघे दुखत नाही, कधीच दुखत नाही. कारण का, तर त्यांचा त्यांच्या आहार विहारावर नियंत्रण आहे आणि सोबत त्यांची जीवनशैली त्या वयाला अनुसरून किंवा त्या त्यांच्या तब्येतीला अनुसरून त्यांनी जगत चाललेले आहे, त्यांची लाईफस्टाईल तशी त्यांनी बनवलेली आहे, लक्षात घ्या. तर ह्या गोष्टी मागे आपण विचार करूया की गुडघेदुखी सर्रास कोणाकोणाला होते. आता गुडघेदुखी वात, पित्त आणि कफ या दोषावर अवलंबून असते, हे तर पहिलं कारण आहे. दुसरं कारण आहे की अतिश्रम आणि तिसरं कारण आहे की त्याच्या गुडघ्यावरती पडणारा आपला वजनाचा भार. म्हणजे आजकाल जी परिस्थिती निर्माण झाली, वजन प्रचंड प्रमाणात लोकांचं वाढत आहे. आता ह्या वजनाचा परिणाम सुद्धा बोजा ह्या गुडघ्यावर पडतो आणि गुडघ्यावर बोजा पडल्यामुळे सुद्धा गुडघे हळुवारपणे हळूहळू अलगदपणे दुखायला चालू होतात. आता हे दुखायला चालू होतात, हळूहळू त्याचं दुखणं वाढत जातं आणि त्याचं रूपांतर मोठ्या स्वरूपात झाल्यानंतर तो कालावधी म्हणजे जो वेळ आहे तो बराचसा निघून जातो. आणि आता हा वेळ निघून जातो याचा अर्थ काय, वयाच्या 50-60 नंतर ऑपरेशन हा सल्ला दिला जातो. आता डॉक्टर लोक सल्ला देतात ऑपरेशनचा, पण ह्या कालावधीनंतर ऑपरेशन हे माणसाला ही गोष्ट नको होते. आता वयाच्या 40-30 मध्ये असेल तर माणूस ऑपरेशनचा सल्ला मानून ऑपरेशन करून घेतो, पण ऑपरेशन सक्सेस होईल याची गॅरंटी नसते. कुठलंही ऑपरेशन 99% सक्सेस होईल याची गॅरंटी नसते. आता ऑपरेशन सक्सेस नाही झालं तर कुबड्या घेऊन चालणं, कृत्रिम साधनांचा वापर करणं, ह्याच्यावर जीवन कितपत सुसह्य आहे लक्षात घ्या. हे सुसह्य नाही, तर त्याच्यासाठी आयुर्वेदाशिवाय पर्याय नाही. आता Ayurveda काय वापरायचा, गुडघ्यावरती आयुर्वेदिक कुठला उपचार करायचा, ह्याची पण भरपूर तसा अभ्यास मोठा आहे, लक्षात घ्या. गुडघ्यावरती आपण आयुर्वेदिक उपचार करायचा म्हणलं तर भरपूर त्याला भरपूर अभ्यास आहे आणि तो अभ्यास मी तुमच्या समोर सांगायचं झालं तर त्याला भरपूर कालावधी लागेल. पण थोडक्यात तुम्हाला सांगतो, गुडघ्यांवरती जर उपचार करायचा झाला तर अगदी प्राचीन काळापासून चालत आलेली कांस्य थाळी, कांस्य वाटी याच्यापासून तो आजकालच्या ज्या वनस्पती तयार होतात, ज्या आपण गुडघ्यासाठी वगैरे वापरतो, गुडघ्यासाठी यूज करतो, अशा अनेक प्रकारच्या वनस्पतींचं मिश्रण, मग त्यामध्ये लेप लावणं असेल, मसाज क्रीम असेल, वेगवेगळे लिक्विड्स असतील, सिरप असतील, वेगवेगळे मेडिसिन जे तयार होतात आयुर्वेदिक पद्धतीने ते असतील, ह्यांचा वापर शास्त्रीय दृष्ट्या म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानं करणं हा भाग एक आला. डॉक्टरांच्या सल्ल्यानं मेडिसिन यूज करणं, आयुर्वेदिक उपचार घेणं, त्यामध्ये मग Panchakarma असेल, पंचकर्मामध्ये गुडघेदुखीसाठी मंजूबस्ती असेल. आता मंजूबस्तीचं वैशिष्ट्य सांगितलं तर कोणत्याही गुडघेदुखीच्या रुग्णाला मंजूबस्ती केली असता 50% आराम मिळतो. आता मंजूबस्तीने 50% आराम मिळतो, पण बाकीचे पण उपचार होणं तितकंच गरजेचं आहे. कारण बाकीचे जे आतून घेणं म्हणजे कुठल्याही रुग्णानं आतून एखाद्या औषधी वनस्पती म्हणजे मेडिसिनचं सेवन करणं आणि आतून ती ऊर्जा उत्पन्न होणं, ते घटक तयार होणं, ते कंटेंट्स तयार होणं गुडघ्यामध्ये ही अत्यावश्यक बाब आहे. आणि त्याच्याबरोबर ही मंजूबस्ती म्हणजे पंचकर्मातला एक प्रकार. आता ह्याचं जर मिश्रण बघितलं, या दोन्हीचं संयोजन बघितलं, नियोजन बघितलं तर गुडघेदुखी आटोक्यात आपण आणू शकतो. आता ह्याच्याबरोबर घरगुती उपाय पण असे बरेच आहेत, पण ती गुडघेदुखी कितपत मोठ्या प्रमाणात शरीराला जडलेली आहे, म्हणजे त्या रुग्णाला कितपत मोठ्या प्रमाणात ती गुडघेदुखी जडलेली आहे ह्याच्यावरती तो उपचार अवलंबून आहे. आपण फार दिवसांची गुडघेदुखी आहे आणि एखादा छोटासा घरगुती प्रयोग केला तर तो उपाय ग्राह्य मानला जाणार नाही, साहजिक आहे ना. तर तसं आपण वैद्यकीय सल्ल्यानं जर गेलो, वैद्यकीय सल्ल्यानुसार जर गेलो तर कोणतीही गुडघेदुखी आपण आयुर्वेदाच्या मदतीनं आणि पंचकर्माच्या मदतीनं कायमस्वरूपी बरी करू शकतो.
कायमस्वरूपी बरी करू शकतो, लक्षात घ्या. तर गुडघेदुखी ही कायमस्वरूपी बरी होण्यासारखा व्याधी आहे, लक्षात घ्या. ह्याच्यासाठी अशक्यप्राय असा हा शब्द नाही आहे गुडघेदुखी, लक्षात घ्या. तर ह्याच्यासाठी गुडघेदुखी बरी करण्यासाठी आजकाल अनेक प्रकारचे उपाय केले जातात. ॲलोपॅथिक सायन्समध्ये जर बघितला, सायन्सच्या भाषेत जर सांगायचं गेलं तर गुडघेदुखीवर तात्पुरता आराम मिळणारे औषधं, मेडिसिन भरपूर भेटतात, पण कायमस्वरूपी आराम हा ॲलोपॅथिकनं भेटत नाही, म्हणून तर लोक आयुर्वेदाकडे वळतात. आता Ayurveda हा असा आहे की एकदा जर त्या शरीराला लागू पडला, म्हणजे गुडघेदुखी असेल किंवा अन्य कुठलाही विकार असेल, लागू पडला तर मुळापासून तो विकार कायमचा हटवण्याची ताकद फक्त आयुर्वेदातच आहे. हे सर्वसामान्य लोकांना सुद्धा आजकाल माहित आहे, लक्षात घ्या. तर ह्या पद्धतीने जर उपचार करायचा म्हणला तर तुम्ही आज कोणत्याही आयुर्वेदिक ओपीडीतून उपचार घेत असताना पहिला तिथला उपचार, उपचाराची पद्धत आणि तिथला मेडिसिन, औषधांचा दर्जा ह्या गोष्टी सुद्धा लक्षात घेणं अत्यावश्यक आहे. आता गुडघेदुखी आपल्याला जडल्यानंतर, गुडघेदुखी जडल्यानंतर माणूस काय करतो, सुरुवातीला किरकोळ उपचार करत राहतो, थोडे दिवस जातात, मग नंतर कुठल्या तरी डॉक्टरला दाखवतो. डॉक्टरला दाखवल्यानंतर काही कालावधी निघून जातो आणि मग डॉक्टर बदलतो. मग अशा अवस्थेमध्ये त्याची 4-5 वर्ष जर निघून गेली तर ती गुडघेदुखी इतक्या मोठ्या प्रमाणात बळावलेली असते की त्याला मग नंतर डॉक्टर ऑपरेशनचा सल्ला देतात. मग इथपर्यंतच्या प्रवासात काय होतं माहितीये का, लोक त्या पेशंटला, रुग्णाला दिवसाच्या 3-4 टॅबलेट्स म्हणजे गोळ्या खाण्याची सवय लागते. आणि त्या गोळ्या नाही घेतले तर ते पेन्स, कळा, वेदना, चपके, ठणका, मुंग्या हे जे काय प्रकार पायामध्ये जाणवतात आपल्याला ते सगळे चालू होतात, लक्षात घ्या. आणि ते सगळे चालू झाल्यानंतर गोळीशिवाय आपण राहू शकत नाही किंवा जगू शकत नाही, आपण आपली दिनचर्या चालत नाही, ही अवस्था बनते. आणि ह्या अवस्थेला काय म्हणतात माहितीये का, अगदी असह्य होऊन आपण त्याच्या आहारी जातो, म्हणजे त्या टॅबलेट्स म्हणजे त्या मेडिसिनच्या आहारी जातो. तर हा प्रयोग आपण थांबवण्याकरता आयुर्वेदाची मदत घेणं, आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण यातपासून समूळ तो विकार नष्ट करण्याकरता आपल्याला एकमेव पर्याय आहे की आयुर्वेदाला आपण स्वीकारलं पाहिजे. हा Ayurveda जीवनामध्ये जर स्वीकारला तर आपण 100% मुळापासून गुडघेदुखीला कायमचा रामराम करू शकतो. शकतो म्हणजे शकतो, 100% शकतो. आता ह्याच्यामध्ये सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ पट्टण कोडोली या ठिकाणी आयुर्वेदिक उपचाराबरोबर गुडघेदुखी असेल किंवा सांधेदुखी असेल, आयुर्वेदिक उपचाराबरोबर Panchakarma चिकित्सा ही अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली जाते. आता Panchakarma चिकित्सा राबवत असताना गुडघ्यासाठी मंजूबस्ती असेल, अन्य काही बस्तीचे प्रकार असतील किंवा स्टीम बाथ असेल, शेक देणं असेल किंवा मसाजचा प्रकार असेल, लेप लावणं असेल, अनेक प्रकारच्या सेवा सुविधा या ठिकाणी आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत. या सेवा सुविधांचाही लाभ घ्या आणि आमच्या सेंटरवरती येऊन म्हणजे आमच्या OPDला भेट देऊन तज्ज्ञ आणि कुशल मार्गदर्शनाखाली तुम्ही अनेक प्रकारचे आयुर्वेदिक घरगुती उपचार, गुडघेदुखी झाल्यानंतर काय करावं, गुडघेदुखीवर उपचार कसा करावा, गुडघेदुखीसाठी योगासनं कुठली असतात, गुडघेदुखीला नैसर्गिकपणे आपण कसं थोपवू शकतो, थांबवू शकतो, याविषयी मार्गदर्शन घेण्यास सुद्धा काही हरकत नाही. तर अशा असह्य गुडघेदुखीसाठी आणि जर्जर झालेल्या अशा त्रासासाठी तुम्ही अवश्य भेटा. येताना युरिन म्हणजे लघवी बॉटल तपासणीसाठी अवश्य घेऊन यावी. सकाळची पहिली युरिन लागते ती घेऊन यावी. यासोबत नाडी परीक्षण असतं. सर्वप्रथम येणाऱ्या रुग्णांना एक विनंती आहे, त्यांनी सकाळी उपाशीपोटी यावं, म्हणजे त्यांचं नाडी परीक्षण होईल आणि त्यानंतर त्यांना आयुर्वेदिक त्यांच्या विकारानुसार सल्ला दिला जाईल व त्यानुसार त्यांना औषधोपचार केला जाईल. तर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल, गुडघेदुखी असो, सांधेदुखी असो किंवा अन्य कुठलेही विकार असो, कोणत्याही रुग्णांना किंवा बंधू भगिनींना आणखीन काही जास्त माहिती हवी असेल किंवा त्यांना मार्गदर्शन हवे असेल किंवा त्यांना आमच्या OPDला येऊन या ठिकाणी उपचार घ्यायचा असेल, अपॉइंटमेंट घ्यायची असेल, अशा रुग्ण बांधवांनी, बंधू भगिनींनी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा आणि आम्हाला संपर्क करून आपल्या जीवनातील व्याधींना कायमस्वरूपी नष्ट करावं. धन्यवाद.